नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असेल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि जर आपल्याला या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही किंवा काही हप्ते मिळाले परंतु काही पैसे अजून बाकी आहे, तर आपल्यासाठी आता वेबसाईटवर एक नवीनच एक ऑप्शन आलेला आहे आणि तिथे तक्रार केल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर नेमकी ती तक्रार कशी करायची, कुठे करायची, तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की पैसे जमा होण्यासाठी आपल्याला तक्रार कुठे करायची. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेलो आहे आणि वेबसाईटचं नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. या वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे. इथे आल्यानंतर या ठिकाणी टायटल बारमध्ये मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि या ठिकाणी अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे. तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अगोदर लॉग इन व्हायचं आहे. म्हणजे आता आपल्याला वरच्या साईडला कुठेही तक्रार करता येणार नाही. आता आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जावं लागेल आणि त्याच ठिकाणी हे तक्रार करण्याचं ऑप्शन आलेलं आहे. म्हणजे आपल्याला डायरेक्ट प्रशासनासोबत ही तक्रार शेअर करता येईल आणि त्यानंतर आपले पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे काही अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे आणि आपला युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे. तर अगोदर आपण लॉग इन करूया. बघा, त्यानंतर लॉग इनचं ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा कोड या ठिकाणी टाईप करायचा आहे किंवा लिहायचा आहे आणि हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे ते याला क्लिक करायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी सिक्युरिटी पर्पजसाठी मी ही माहिती आता हाईड करत आहे. असेच एका लाडक्या बहिणींची इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी टाकत आहे. आणि बघा, आपण लॉग इन झालेलो आहे आणि लॉग इनचा जो काही मेसेज आहे तर तो सुद्धा आलेला आहे. आणि बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की टायटल बारवर आता एक नवीन ऑप्शन आलेला आपल्याला दिसून येईल. सुरुवातीला होमचा टॅब आहे, त्यानंतर स्कीम आहे, त्यानंतर अप्लिकेशन मेड अर्लियर, त्यानंतर प्रोफाईल, त्यानंतर स्कीम इन्फॉर्मेशन आणि लॉग आउट. आणि या ठिकाणी आपल्याला एक नवीन ऑप्शन दिसत आहे ग्रीव्हन्स, म्हणजे ज्याला आपण तक्रार म्हणतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तक्रार करता येईल. तर या ऑप्शनला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरच ते ऑप्शन ओपन होणार आहे. तर आता आपण त्याला क्लिक करूया.
बघा, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे ग्रीव्हन्सेस लिस्ट. या ठिकाणी ऑप्शन पण आलेला आहे ग्रीव्हन्सेस लिस्ट आणि या ठिकाणी ऍड ग्रीव्हन्स म्हणून आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सांगितलंय तक्रार नोंदवा. तर अशा प्रकारचा ऑप्शन आता नवीन आलेला आहे, याच्या अगोदर हे ऑप्शन नव्हतं. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नाही तर त्यांना आता आपल्या लॉग इन मधून ही तक्रार नोंदवता येणार आहे आणि एकदा तक्रार नोंदवल्यानंतर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर आता या ठिकाणी हे जे काही ऍड ग्रीव्हन्सेसचा ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतरच आपल्याला पुढे काय इन्फॉर्मेशन येते ती बघूया आपण. याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणीनो या ठिकाणी नवीन पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी विचारलेलं आहे आधार नंबर. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर लिहायचा आहे किंवा टाईप करायचा आहे. त्यानंतर आधार कार्डचं जे काही फ्रंट साइड आहे, म्हणजे आपलं जे काही आधार कार्ड आहे तर त्याची पहिली बाजू म्हणजे फ्रंट साइड, तर ती त्याचा फोटो काढा आणि या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कार्डचे बॅक साइडचा फोटो काढायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आता हे अपलोड केल्यानंतर एक नवीन फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे आणि त्या फॉर्म मध्ये आपल्याला आपली माहिती भरायची आहे. म्हणजे आपला अर्ज नंबर काय होता, तर आपल्याला याचा मेसेज पण आलेला आहे की आपला ऍप्लिकेशन नंबर किंवा अर्ज नंबर काय होता तो तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्या खात्यावर पैसे जमा झालेत किंवा नाही तर त्या ठिकाणी सरळ टाईप करा की माझ्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. असं टाईप करून फक्त आपल्याला काय करायचं आहे, सबमिट करायचंय. सबमिट केल्यानंतर सबमिट केल्यानंतर लगेच हा जो काही मेसेज आहे तर तो गव्हर्नमेंट पर्यंत जाणार आहे आणि गव्हर्नमेंटचे जे काही अधिकारी आहे तर तो आपला फॉर्म एकदा चेक करणार आहे आणि ज्या काही त्रुटी आहे तर त्या त्रुटी दूर करून या ठिकाणी आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा करणार आहे. तर आता या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑलरेडी हे सगळे पैसे आलेले आहे, जवळपास दहा हजार पाचशे. म्हणून आता त्यांची काही कोणती कंप्लेंट या ठिकाणी करायची नसल्यामुळे आपण पुढे या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. परंतु आपल्याला या ठिकाणी जर पैसे मिळालेले नसेल तर आपल्याला ही पुढची सगळी प्रोसेस करायची आहे आणि तो अर्ज खाली सबमिटचं जे काही ऑप्शन असणार आहे तर ते क्लिक करायचंय, म्हणजे आपला फॉर्म सबमिट होणार आहे आणि आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे नवीनच एक महत्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, आता अगोदर सांगितल्याप्रमाणे सरळ या वेबसाईटवर या. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला फक्त क्लिक करा आणि या वेबसाईटवर या आणि ही प्रोसेस कंप्लीट करा, म्हणजे आपल्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.